जालन्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची शक्यता आहे, कारण जालन्याच्या आंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाचे नेते मनोज jarangepatil यांचं आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे जालन्यामधल्याच वडीगोद्रीमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. तर एकीकडे आंतरवालीमध्ये जरांगेंचं उपोषण आहे, तर दुसरीकडे वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे. उपोषण करताना भेटण्यासाठी या दोन्ही समाजातील लोकांची गर्दी होतीये. आंतरवालीचा वडीगोद्रीला पोलीस छावणीचं स्वरूप आलं आहे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी मनोज jarangepatil उपोषण करतायत आणि ओबीसी मधून आरक्षण द्या मराठ्यांना अशी त्यांची मागणी आहे. तर त्यांच्या ज्या ठिकाणी मनोज jarangepatil यांचं हे उपोषण सुरू आहे त्या आंतरवालीपासून अवघ्या चार ते पाच किलोमीटर अंतरावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. तर परस्परांच्या विरोधामध्ये हे उपोषण केलं जात आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळतोय. तर मनोज jarangepatil हे ओबीसी समाजातून मराठ्यांना आरक्षण द्या ओबीसी कोट्यातून अशी मागणी करताना दिसतात. त्यासाठी त्यांची त्यांची उपोषणं अनेकदा झालेली आहेत. सहाव्यांदा त्यांचं हे उपोषण होतंय. तर त्यांच्या विरोधामध्ये आता ओबीसी समाजातील नेत्यांनी हे उपोषण सुरू केलं आहे वडीगोद्रीमध्ये आणि या दोन्ही ठिकाणांमधलं अंतर फक्त चार ते पाच किलोमीटर आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. दरम्यान या विषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सचिन बडे हे आंतरवाली सराटीमधून तर वडीगोद्रीमधून सुधाकर जाधव हे दोघेही आपल्याकडे जोडले गेलेले आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. सचिन, तुमच्याकडे मी सगळ्यात आधी येते, काय सांगाल मनोज jarangepatil यांचं हे मागील चार पाच दिवसांपासून उपोषण सुरू आहे, सहाव्यांदा ते उपोषण करतायत, सध्या कसं चित्र आंतरवाली सराटीमध्ये दिसतंय?
फराजी, मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे ते उपचार घेत आहेत. मात्र प्रकृती गेल्या बऱ्याच दिवसांपासून त्यांना हवी तशी साथ देताना पाहायला मिळत नाहीयेत, कारण उपोषणांमागे उपोषण ते सुरू करतायत, त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर जाणवत आहे. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर मी आहे अंतरवाली सराटीमध्ये, मागे तुम्हाला व्यासपीठ दिसत असेल, या व्यासपीठाच्या माध्यमातून जर पाहिलं तर jarangepatil उपोषण करतात, त्यांच्या भेटीसाठी जे आहेत ते आंदोलक येत आहेत, समाज बांधव येत आहेत. मात्र उपोषणाची तीव्रता वाढत चाललेली आहे. आजचा पाचवा दिवस आहे आणि त्यांना आता त्रास होत आहे. मात्र तरी सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन jarangepatil हे सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत आणि सहावं उपोषण जे आहे त्यांचं सुरू आहे. अंतरवाली सराटी ही एक आता रणभूमी झालेली आहे, ती म्हणजे उपोषणाची. आणि याच ठिकाणी उपोषण सुरू असताना इतर उपोषणं देखील सुरू आहेत. म्हणजे उपोषण प्रति उपोषण ही सिरीज जी आहे त्या ठिकाणी पाहायला मिळते, ही मालिका जी आहे त्या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र जो संघर्ष आहे तो अधिक तीव्र स्वरूपाचा होतोय, कारण राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये बंदची देखील हाक देण्यात आलेली आहे. बीड असेल, धाराशिव असेल किंवा छत्रपती संभाजीनगरातील काही ठिकाणी सुद्धा बंदची हाक देण्यात आलेली आहे. म्हणजे या उपोषणाच्या समर्थनार्थ तर दुसरीकडे प्रामुख्याने जर पाहिलं तर उपोषणाची तीव्रता वाढत चाललेली आहे. दोन्हीही गावांचं अंतर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी तीन उपोषण सुरू आहेत आणि तीनही उपोषण काही हाकेच्या अंतरावर किंवा काही बोटावर मोजणाऱ्या किलोमीटरच्या अंतरावर आहेत, त्यामुळं उपोषणाची तीव्रता आणि संघर्षाची तीव्रता देखील या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र जर परिस्थिती जर पाहिली तर काल काहीसा वेगळा प्रसंग पाहायला मिळालेला होता. संघर्षाची भूमिका जी होती ती आंदोलकांची म्हणा किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांची या ठिकाणी निर्माण झालेली होती. मात्र पोलिसांनी वेळेस या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार न घडता परिस्थिती निवळण्याचा प्रयत्न केला. मात्र जालन्यातील अंतरवाली सराटी असेल किंवा वडीगोद्री असेल, ही संघर्षाची भूमी अजूनही तापत असल्याचं पाहायला मिळतंय. फराजी.
निश्चित सचिन, एकूणच असं म्हणता येईल की मराठा समाज आक्रमक होताना दिसतोय. आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू आहे सध्या मनोज जरांगे पाटीलचं आणि यानंतर आपण जाऊयात वडीगोद्रीमध्ये, ज्या ठिकाणी ओबीसी नेते आंदोलन करताय. सुधाकर जाधव हे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुधाकर, काय सांगाल, एकीकडे आपण आंतरवाली सराटीमध्ये कसं चित्र आहे, कशा पद्धतीने मनोज जरांगे यांच्या उपोषणाला प्रतिसाद मिळतोय ते बघितलंय, सध्या वडीगोद्रीमध्ये काय चित्र दिसतंय?
फराजी, आपण जर पाहिलं तर वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी या ठिकाणी उपोषण करत आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. काल हाकेंची प्रकृती थोडीशी खालावली होती, डॉक्टरांकडून त्यांना विनंती करण्यात आली उपचार घेण्याची, लेकिन हाकेने उपचार घेण्यापासून नकार दिला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी याच स्टेजवर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोन्ही उपोषणकर्ते उपोषण करत आहेत. मनोज जरांगेंच्या उपोषणाला प्रत्युत्तर म्हणून हे दोन्ही उपोषणकर्ते उपोषण करत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलक जे आहे ते येऊन या ठिकाणी हाके आणि वाघमारेंना भेट देत आहे, आपला पाठिंबा दर्शवत आहे. त्यामुळे आंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीचं जे अंतर आहे ते अवघ्या दोन किलोमीटरच्या अंतरामध्ये ओबीसी आणि मराठा समाजाचं दोन्ही उपोषण सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी तणावाचं वातावरण जे आहे ते काल झालं झाल्याचं रात्री मध्यरात्री पाहायला मिळालं होतं. त्यानंतर पोलिसाच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी शांतता झाली, तणावपूर्ण सध्या शांतता आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त जे आहे या उपोषणस्थळी आणि या ठिकाणी या फाट्यावर वडीगोद्री फाट्यावर लावण्यात आलेला आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. फराजी.
निश्चितच सुधाकर, एकूणच असं म्हणता येईल की ओबीसी समाजाचा पाठिंबा वाढताना दिसतोय, वाघमारे असतील किंवा लक्ष्मण हाकेंना, तर दुसरीकडे जरांगे पाटलांना मराठा समाजाचा पाठिंबा वाढत असल्याचं दिसतंय आणि आक्रमक होताना दोन्ही समाज या ठिकाणी आपल्याला दिसतात आपापल्या मागण्या घेऊन. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार ते बघावं लागेल. दरम्यान तुमच्या दोघांचेही धन्यवाद दिले आहे सविस्तर माहितीसाठी. तर वडीगोद्रीमध्ये जे लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता त्यांना पाठिंबा वाढताना दिसून येतो. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणार नाही असं लेखी आश्वासन जोपर्यंत सरकार देणार नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील असा इशारा आंदोलक लक्ष्मण हाकेंनी दिला आहे आणि याविषयी त्यांच्यासोबत संवाद साधलाय आपले प्रतिनिधी सुधाकर जाधव यांनी.
वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आपल्यासोबत लक्ष्मण हाके आहेत. तर काय सांगाल, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तुम्ही उपचार घेतला नाहीये, तुमचं ब्लड प्रेशर देखील वाढून आल्याचे रिपोर्ट आलेत, आता कशी प्रकृती आहे?
प्रकृती स्थिर आहे, पण आमचं म्हणणं असं आहे की सरकारला निवडणुकीच्या संदर्भानं बैठका घ्यायला वेळ आहे. वेगवेगळे पक्ष प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला निवडणुकीच्या दृष्टिकोनातून बैठका घेत आहेत, पण आरक्षणाच्या दृष्टिकोनातून किंवा सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून काय गोष्टी कराव्यात किंवा काय गोष्टी करणं अपुरे आहे या दृष्टिकोनातून कोणीही बोलायला तयार नाही. याच गोष्टीचं खूप दुःख वाटतंय आम्हाला. मुख्यमंत्री महोदयांनी ते हैदराबाद गॅजेट वगैरे काहीतरी न्यूजमधून, बातम्यामधून जे महाराष्ट्रातलं वातावरण संभ्रमित करण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यावरती आम्हाला महाराष्ट्र शासनानं लेखी निवेदन द्यावं किंवा लेखी आश्वासन द्यावं. सोडू आम्ही पण पण काय काय गॅजेट आहे आणि गॅजेटमध्ये कुठं लिहिलंय ओबीसी किंवा सामाजिक मागासले, पण काय निदर्शित होतं त्या गॅजेटमध्ये? गॅजेट आम्हाला पण वाचता वाचता येतं. गॅजेटचा आधार घेऊन जी आर काढणं हा म्हणजे निव्वळ फालतूपणा आहे.
तर जोपर्यंत लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असं देखील ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके म्हणतायत. सुधाकर जाधव, lokshahi Marathi, Wadigodri.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.